स्वतः एक शिक्षिका आहे. मी ते पाढे तयार करण्याची ट्रिक माझ्या मुलांनाही शिकवली शाळेत आणि मुलंही दुसऱ्या दिवशी बोर्डवर पाढे तयार करायला लागले माझ्या अगोदर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलीमध्ये खूप मोठा आत्मविश्वास त्या सेशनमुळे निर्माण झाला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणित ती पटापट सोडवायला लागली. नमस्कार सर, मी वैशाली खराडे कोपरगावहून बोलते. माझी मुलगी इयत्ता सातवीमध्ये शिकते, आराध्या माळी. माझ्या बंधूंनी सुरुवातीला तुमची पाड्यांची कार्यशाळेची लिंक पाठवली होती, ती तिने अटेंड केली आणि तिच्यासोबत मी पण अटेंड केली. त्यावेळेस मग मला इतक्या पटकन पाढे तयार करता येऊ शकतात ते उमजलं आणि मी स्वतः एक शिक्षिका आहे. मी ते पाढे तयार करण्याची ट्रिक माझ्या मुलांनाही शिकवली शाळेतल्या आणि ती लिंक माझ्या मुलांनाही पाठवली होती ग्रुपवर. मुलंही दुसऱ्या दिवशी बोर्डवर पाढे तयार करायला लागले माझ्या अगोदर. हा, आणि तुमचे सेशन मग अटेंड करण्याची मग इच्छा त्याच्यामुळेच निर्माण झाली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलीमध्ये खूप मोठा आत्मविश्वास त्या सेशनमुळे निर्माण झाला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणित ती पटापट सोडवायला लागली. आणि तुम्ही जे बाकीच्या गोष्टी सबकॉन्शियस माइंड वगैरे ह्या ज्या गोष्टी मुलांना शिकवल्या त्या खरंच खूप महत्वाच्या आहेत. सकाळी ती आठ वाजता उठायची पहिले, परंतु आता साडेपाच पावणे सहाला उठायला लागली. सकाळी लवकर पहाटे उठून अभ्यास करायला लागली. हा तिच्यातला बदल खूप महत्वपूर्ण आहे. आणि अभ्यास करताना चिडचिड करणं वगैरे या गोष्टी कमी झाल्या. तसं ती अभ्यास करायचीच, परंतु मग थोडासा रटाळवाणा सतत करायची. आता थोडाच करते, परंतु व्यवस्थित छान लक्षात राहण्यासारखा अभ्यास करते. आणि हे याचं सगळं श्रेय हे तुम्हाला जातं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची प्रत्येक सेशन अटेंड करताना तुम्ही शार्प साडेसहाला चालू करत होता, म्हणजे तुमचं वेळेचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे आणि तेच मुलांनी घेतलं गेलंय, मुलांकडून सुद्धा. नवे नवे आम्ही सुद्धा ते शिकलो. त्यामुळे तुमचे सदाशिव पांचाळ सर तुमचे खूप खूप धन्यवाद आहेत. आणि तुम्ही अशा प्रकारचे सेशन आमच्या शाळेमध्ये सुद्धा करावेत अशी आमची इच्छा आहे. तशी मी बाकीच्या शिक्षकांशी त्या संदर्भात बोलते आणि मग तुम्हाला कळवते त्या संदर्भात. धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद.